मित्रांनो नमस्कार. आपण आज ही मुलाखत घेतोय ती या LP नंदीची मुलाखत घेतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही थोडेफार मैदानात नाराज दिसत, त्याचं कारण नक्की काय आहे?
आमची गाडी आज वासराची पडली, गाडी नंबरातली होती. गाडी आमची अर्ध्या एक छकड्याने गाडी पडलेली आमची नंबरातली गाडी. ते आमच्या वासराचा अंदाज घेण्यासाठी आणि आमच्या पोरांच्या खुशीसाठी आम्ही मोठ्या गाडीवर हात घातलेला, त्याच्यामुळे आमची आज थोडी हार झाली.
जीत पराजित होईत असतं. याचा मागचा थोडा इतिहास, मागच्या गाड्याचा सांगा थोडाफार.
मागच्या गाड्यांमध्ये आमची घरचीच गाडी पळत होती. वासरू कंटिन्यू गुलालाच होता, गुलाला होता. वासराची गती आम्हाला काढायची होती. वासरू नंबरात पळेल नाही पळेल, त्यासाठी आम्ही नंबरातल्या गाडीवर हात घातला आणि त्यानुसार आम्ही गाडी धरलेली.
आज काय तुमचं नियोजन होतं, थोडाफार मागे पुढे झाला. आज पोरं भरपूर आहे तुमच्यासोबत आज आलेले, 15 ते 20 ते 25 पोरं आहे तुमच्यासोबत आता पण.
आज सुट्टी आणि गाडी पण आमची नंबरातली होती, त्याच्यामुळे पोरं हौशीने सगळे आले.
तुम्हाला आज कसा म्हणजे बैलाचा ज्याप्रमाणे पळणार त्याप्रमाणे आज बघा मित्रांनो, हा छोटासा दुसरा वासरू आहे, त्याचा पल जेवढा त्याच्या वयानुसार तेवढाच असणार.
पल तर तेवढाच आहे, पण गाडी पण आम्ही मोठी धरलेली. गाडी पण नामांकित होती. गाडी नामांकित गाडी धरून आम्ही वासराच्या याच्यावर धरलेली. वासरू त्याप्रमाणे आमच्या मनानुसार वासरू भरपूर पळाला.
नक्कीच. मित्रांनो, हा बैलगाडी क्षेत्रातला खेळ आहे आणि हा आठ पायाचा माडा आहे. हार जीत हा त्याचा भागच आहे. कधी एवढा खच्च स्वतः नाराज होऊ नका मित्रांनो. आज हार आहे तर उद्या जीत आहे, या गोष्टीचा कधी टेन्शन घेऊ नका, कारण का आपला नंदी पलतोय. आज हा देखील वासरूंना खूप भारी पळाला मित्रांनो. मागच्या एक 4-5 मैदान त्यांनी लगातार गुलाल घेतलेला आहे. तो नक्कीच पुढच्या कोणत्या तरी अजून एक नवीन मैदानामध्ये तो उदलून दिसणार आहे. अजून काय याची माहिती देशील का मला?
आमचं नियोजन थोडक्यात चुकतो. वासरू आहे, वासराला पळ आहे, भरपूर काय आहे, पण आम्हाला बैल सध्या कोण देत नाही, त्याच्यामुळे बैल आमचा उजेडात नाही. पण जेवढी बैलं टाकलीत त्यानुसार बैल गाडी जुगून पण पळते आणि वासरू पुढच्या रानाला भरपूर पळत आहे.
मित्रांनो, आपल्या या व्हिडिओतून नक्कीच यांना पैरेकरींना देखील मदत होईल कुठेतरी. एखादा जर चांगला पळणारा नंदी असेल, नक्कीच या दादांना कॉन्टॅक्ट करा. मी वाटलं तर खाली कमेंटमध्ये नंबर देईल. या वासराचा पल खूप चांगला आहे, वाटलं तर ते त्यांच्या IDवरनं पण इंस्टाग्रामच्या तुम्हाला या वासराचा पलाच्या व्हिडिओ पाठवेल नक्की. दादा, इंस्टाग्रामला देखील तुम्ही याच्या व्हिडिओ दाखवाल.
इंस्टाग्रामला आहेत व्हिडिओ.
आणखी काय याची अपडेट द्याल वगैरे तुम्ही थोडीफार LPची?
वासरू आम्ही मोठ्या मैदानात काढत नव्हतो, आज पहिल्यांदा काढलेला मोठ्या मैदानात. आमच्या घराजवळचे आणि मोठी मैदानं आम्हाला लांब पडतात भरपूर, पोरांना सुट्टी नसते, त्याच्यामुळे आम्ही वासरू जवळच्या मैदानात काढतो शक्यतो. आमची घरचीच गाडी पळते मने आणि LP. पण आज जरा मोठ्या गाडीवर पण हात घातलेला आणि त्यानुसार आम्ही आमचा पळ काढण्यासाठी गाडी फोडून दुसऱ्या बैलात टाकलं.
चालेल दादा, माझ्याकडनं तुमच्या या गाडीसाठी शुभेच्छा असतील आणि एवढ्या नाराज व्हायची काहीच गोष्ट नाही. पुढची गाडी नक्की आपली होणार, गुलालातली होणार.
100%.
ज्याप्रमाणे या वासराचा पल आहे, तर मी असं ऐकून याला एक मोठी मागणी देखील आली, आता काय सांगाल याबद्दल?
मागणी तर आलती, पण वासराचा पळ आणि त्यानुसार आम्हाला नाही जमलं जायला, तर आम्ही नाही ठेवलं. आम्ही पोरांची पण हौस आहे आणि वासरू असं नाही, पण कुठल्या पण बैलात वासरू पळतो, म्हणजे प्रत्येक बैलाला तोंड काढून वासरू पळतोय.
नक्की ज्याची मागणी आले तर मित्रांनो, हा नंदी अजून खूप पळणार आहे. याच्या मागण्या भरपूर येत राहणार आहेत. मला तरी कुठेतरी अपडेट येत राहतात नेहमी. याच्या मागण्या विक्रमी मागण्या होत राहतात. आपण नेहमीच पुढच्या वेळेस आणखी मुलाखत होईल त्यावेळेस अजून 2-3 मागण्या वाढलेल्या असेल कुठेतरी या वासराला.
नाही, वासराच्या इथं आता त्या दिवशीच आमच्या इथे मैदान झालं बोरच्यावाडीला, त्या मैदानातच वासरू मागितलं. वासरू भरपूर रकमेला मागितलं, पण विषय असा आहे का आम्हाला वासरू द्यायचा नव्हता त्या ह्याच्यात. पण सध्या आमची पोरांचं चालू आहे, सध्या खेळ करायचा आहे पोरं बोलतात म्हणून. ज्यावेळेस पोरांचं आता परीक्षा वगैरे ज्या टायमाला येतील त्या टायमाला वासरू आम्ही 100% देऊन टाकणार आहेत.
म्हणजे तुम्ही वासरू देऊ टाकाल जर समजा जर एखाद्याची जर ती पायाची रक्कम जर मिळाली तुम्हाला तर पालानुसार रक्कम भेटली तर
वासरू देऊन टाकणार, कारण की आमच्या पोरांच्या आता 12वी आहे, 10वीच्या 12वीच्या परीक्षा पण आहेत, त्याच्यामुळे वासरू आम्ही देऊन टाकणार आहेत.
चालेल दादा, माझ्याकडनं ही विक्री खरेदी जे काय आहे ते लवकर व्हावं वासराचं. आणि नक्कीच मित्रांनो पल वाटला तर तुम्ही बघून घ्या वासराचं. चालेल.